Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. लेट पण थेट बॅकफूटवरील भाजपचा सोलापुरात आक्रमक पवित्रा.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
ऐन होळीच्या दिवशी रात्री 9 वाजता भाजपनं Solapur लोकसभा मतदारसंघासाठी आमदार राम सातपुते यांची उमेदवारी जाहीर केली. एवढे दिवस भाजप बॅकफूटवर होता. भाजप उमेदवार जाहीर करत नसल्यानं दररोज नवनवीन उमेदवारांची नावं पुढे येत होती आणि आमदार प्रणिती शिंदे यात 100% विजयी होतील असं राम सातपुते यांचं नाव जाहीर होण्यापूर्वी बोललं जात होतं. आता मात्र वातावरण बदलू लागलंय. भव्य अशी रॅली काढून राम सातपुते यांनी सोलापुरात प्रवेश केला. उमेदवारी जाहीर होताच आमदार प्रणिती शिंदे आणि आमदार राम सातपुते यांच्यात लेटरबाजी झाली. उपरा उमेदवार असं थेट राम सातपुते यांना म्हणण्याऐवजी प्रणिती शिंदे यांनी सोलापूरची लेक असं भावनिक आवाहन केलंय. पहिल्याच दिवशी सोशल मीडियावर विजयी कोण होणार याबाबत प्रतिक्रिया व्यक्त केली असता दोन्ही बाजूंनी 50-50% मतं नागरिकांकडून व्यक्त होत आहेत. त्यामुळे सोलापुरातील आमदार प्रणिती शिंदे विरुद्ध राम सातपुते यांचा अटीतटीचा सामना होईल हे नक्की. जरांगे पाटील म्हणाले, प्रत्येक लोकसभा मतदारसंघातून मराठा समाजाचा एकच उमेदवार उभा करा. 30 मार्चपर्यंत निर्णय घेण्याचं आवाहन. कुख्यात चंदन तस्कर वीरप्पनची मुलगी विद्याराणी तामिळनाडूतील कृष्णगिरी मतदारसंघातून NTC या पक्षाकडून लोकसभा निवडणूक लढवणार.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, Solapur.
कर्नाटकातील खाण सम्राट आमदार जी जनार्दन रेड्डी 25 मार्च रोजी पुन्हा भाजपमध्ये प्रवेश करणार. काँग्रेसचे बँक खाते गोठवल्यामुळे काँग्रेस उमेदवारांना 50 ते 100 रुपये द्यावेत, नाना पटोले यांनी केलं आवाहन. महादेव जानकर अचानकच महायुतीमध्ये सहभागी झाल्यामुळे अजितदादांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना धनगर मतांचा होणार फायदा. 2014च्या निवडणुकीत जानकर यांनी बारामती लोकसभा मतदारसंघातून मिळवली होती 4,51,000 मतं.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा 0 रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें स्पाइस एंड आइस इवेंट्स.
विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, जागा तुमची, रचना, व्यवस्था आणि निर्मिती आमची. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, आपल्या जागेवर स्वप्नातील बंगला, अपार्टमेंट बांधण्यासाठी, अत्यंत दर्जेदार बांधकाम करून घेण्यासाठी, आपली वास्तू सुयोग्य किमतीमध्ये करण्यासाठी, सुनियोजित वास्तू रचनेत बनवण्यासाठी आजच विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर ॲग्रीमेंट करा. चला तर मग आपल्या जागेवर सुसज्ज बांधकाम करण्यासाठी विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर करार करूया. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, Solapur. संपर्क योगेश हावले, मोबाईल 7709852008.
उद्योगपती आणि माजी खासदार नवीन जिंदाल यांनी काँग्रेसला दिली सोडचिठ्ठी, भाजपमध्ये केला प्रवेश. राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाच्या उमेदवारांची यादी 28 मार्चला जाहीर होणार. Solapur लोकसभा मतदारसंघासाठी वंचित बहुजन आघाडीकडून अद्याप भूमिका स्पष्ट नाही. 2019च्या निवडणुकीत खासदार जयसिद्धेश्वर शिवाचार्य यांच्या विरोधात वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी मिळवली होती 1,07,000 मतं. Solapur लोकसभा मतदारसंघात आमदार प्रणिती शिंदे आणि आमदार राम सातपुते यांच्या विजयाबद्दल सोशल मीडियातून 50-50% व्यक्त होत आहेत अंदाज. उद्धव ठाकरेंची शिवसेना उद्या आपल्या 15-16 उमेदवारांची यादी जाहीर करणार. महाविकास आघाडीची आज उद्या निर्णायक बैठक.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
अंतर्गत मतभेद बाजूला ठेवा, मिशन 45 प्लसवरच लक्ष ठेवा, देवेंद्र फडणवीसांची महायुतीतील नेत्यांना तंबी. चंद्रपूर लोकसभेची उमेदवारी लेकीला मिळवण्यासाठी विजय वडेट्टीवारांनी प्रतिष्ठापणाला लावली, पण बाजी प्रतिभा धानोरकरांनी मारली. ही पैशाची सत्तेची निवडणूक, आम्ही कोणाला भिणारे नाही, आमदार बच्चू कडूंचा नवनीत राणांसह भाजपवर निशाणा. खासदार प्रीतम मुंडे यांच्या पुनर्वसनाच्या हालचाली, शेवगाव पाथर्डी मतदारसंघातून विधानसभा लढवणार असल्याची चर्चा सुरू. भान राखून विचारांची लढाई विचारानं लढू, प्रणिती शिंदेंच्या खुल्या पत्राला राम सातपुतेंचं जय श्रीरामनं उत्तर.
VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरासोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Sati Galli, Solapur. Mobile 9552744799.
RPI ए गट लोकसभेच्या रिंगणात. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक निकाळजे यांनी Maharashtra तील 9 लोकसभा मतदारसंघातील उमेदवारांची यादी केली जाहीर. लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे एसटी महामंडळाला फटका. 2200 बसेसची खरेदी रखडली, प्रवाशांची गैरसोय. बच्चू कडू महायुतीतच, फक्त अमरावतीत नवनीत राणांविरोधात स्वतंत्र लढणार. 3 तारखेला उमेदवारी जाहीर करणार. एकनाथ शिंदे गटाचा काँग्रेसला मोठा दणका. आमदार राजू पारवेंचा शिंदे गटात प्रवेश. रामटेकमधून उमेदवारी जाहीर.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.